नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रंगभूमी.com आणि आपल्यासोबत आहे Priya Marathe. Welcome Priya, तुझं रंगभूमी.com खूप खूप स्वागत आहे.
Thank you. Thank you, thank you.
आणि आज आपण अ परफेक्ट मर्डरच्या नाही, आज आपण Kon Mhanta Takka Dila तालमीला आपण आज गप्पा मारतोय.
हो. येस. येस.
आणि खरंच एक जुनं नाटक तुम्ही, मी पुन्हा पुन्हा सरांनाही तेच सांगते की तुम्ही आमच्या भेटीला आणताय, thank you so much.
अरे.
आणि खूप इंटरेस्टिंग आहे तुझा म्हणजे व्यक्तिरेखा जी तू साकारतेस आणि अनिता दातेंनी साकारलेली असं युट्यूबवर मला जस्ट कळलं.
येस.
मग तुझा काय अनुभव आहे, मला व्यक्तिरेखेबद्दल थोडं सांग.
खूपच सुंदर. तिचं नाव आहे सुकन्या आणि ती फॉरवर्ड थिंकिंगची, बोल्ड विचारांची, स्वतःची मतं स्पष्टपणे इतरांसमोर मांडणारी, स्त्री पुरुष समानता मानणारी अशी मुलगी आहे आणि तिच्या वयाच्या इतर मुलींपेक्षा थोडीशी वेगळी आहे. सो ही भूमिका करताना मजा येते. आणि ऑफकोर्स आमची टीम अख्खी एवढी छान आहे, मर्डरचीच आहे खरं तर बऱ्यापैकी टीम. संजय पवार यांनी लिहिलेलं हे नाटक आहे, सुबोध पंडे सर डिरेक्ट करतायत. सो ऑल इन ऑल खूप मजा येते आणि आम्ही उत्सुक आहोत ते प्रेक्षकांसमोर परफॉर्म करायला.
आणि आता अ परफेक्ट मर्डरमध्ये अजून एका नाटकाची भर झाली आहे, म्हणजे दौरे वाढले वगैरे. मग शंतनू सर रेडी आहेत का मेंटली या सगळ्यासाठी?
<laughs> हो, म्हणजे काय, तो पण एक्सायटेड आहे, त्याला पण माहितीच आहे या नाटकाबद्दल. सो त्यालाही बघण्याची खूप उत्सुकता आहे. सो येईल तो पण लवकरच बघायला.
खरं थोडं नाटकाबद्दल आम्हाला सांग ना.
नाटक फारच जरी जुनं असलं तरी आत्ता खूप रेलेव्हंट असं नाटक आहे. ज्वलंत विषयावर आहे आणि सरकारने एक नवीन कायदा आणलाय, ही त्या नाटकाची थीम आहे. तो काय ते तो मी नाही सांगणार, ते प्रेक्षकांना बघावं लागेल. पण मी सगळ्यांना नक्कीच सांगू इच्छिते की प्लीज नक्की हे नाटक बघायला या, कारण इतकं आत्ताच्या ज्वलंत विषयावर आणि इतकं रिलेटिव्ह नाटक तुम्हाला नाही बघायला मिळणार. सो खूप धमाल आहे नाटकात, सटायर आहे, कॉमेडी आहे, सिरियस पण आहे. सो सगळे जॉनर्स आहेत.
आणि सुबोध सर, सुबोध पंडे सरांबरोबर परफेक्ट मर्डरमध्ये ते को स्टार होते आणि आता ते दिग्दर्शक आहेत, तर हे कसं काय एकदम एकूण जमतंय?
हो, म्हणजे सुबोध दादांपासून सर या भूमिकेत गेले ते अचानक. नाही, ऑफकोर्स खूप वर्ष आम्ही एकत्र काम करतोय, पण त्यांची ही बाजू माहिती नव्हती आम्हाला की ते इतके चांगले दिग्दर्शक पण आहेत. सो ती बघायला मिळाली आणि त्यांच्याबरोबर काम करायला, खरं तर आमची टीम एवढे वर्ष एकत्र काम करते, त्यामुळे आम्ही एकमेकांबरोबर खूप कम्फर्टेबल आहोत. खूप छान केमिस्ट्री आहे आणि तीच ऑफकोर्स थिएटरमध्ये स्टेजवर दिसते. आणि ॲज अ दिग्दर्शक खूप मजा येते त्यांच्याबरोबर काम करायला, खूप शिकायलाही मिळतंय. सो ऑल इन ऑल एक छान पॅकेज तयार झालंय असं वाटतंय.
खरंच मला कौतुक करावं असं वाटतंय खरंच, कारण आता 1:30 वाजता आता परत त्यांना पोहोचायचं आहे परफेक्ट मर्डरच्या प्रयोगासाठी, त्यामुळे आता पटापट पटापट आम्ही मुलाखती घेतोय आणि तेवढं छान एक चक्री त्यांची झालेली आहे पहिल्या अंकाची आणि सुंदर चालले तालमी सुद्धा. खूप शुभेच्छा प्रिया. आणि रुळली आहेस म्हणजे नाटकांमध्ये, ह्याच्या मागे काय म्हणजे थिएटर पासून सुरुवात केली होती?
हो. हो, ॲक्च्युली एकांकिकांपासून सुरुवात केली, नंतर सिरियल्स इतक्या सुरू होत्या की मध्ये बरीच गॅप गेली, पण नंतर पुन्हा एकदा थिएटर सुरू करायला लागले. त्याच्यानंतर पुन्हा मला ते सोडायचं नव्हतं, त्यामुळे एक दुसरं नाटक चालूच होतं. तिला काही सांगायचंय मध्ये केलं.
त्याच्यानंतर हे नवीन नाटक. सो आता मी परत नाही गॅप घेणार, <laughs> कारण थिएटरची मजा वेगळीच आहे, कारण लाईव्ह बघणं आणि लाईव्ह परफॉर्म करणं याच्यात वेगळी गंमत आहे.
बापरे. आणि प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया लाईव्ह घेणं तेही एक वेगळा आनंद येतो.
Definitely.
खरंच खूप शुभेच्छा तुला. आम्ही या सुखान्वयामध्ये जेवढं एन्जॉय केलेलं तेवढं आत्ताही नाटकांमध्ये तुझं खूप एन्जॉय करतो अभिनय.
<laughs> Thank you, thank you so much.
असाच तुझा प्रवास अविरत चालू राहू दे ही सदिच्छा व्यक्त करतो आम्ही.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much.